ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 6 जून रोजी रात्री 11:30च्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे मुंबई लेनवर किलोमीटर 35 येथे अपघात झाला. या अपघातात 6 जण जखमी झाले. रामचंद्र बाबर वय 74 राहणार घणसोली, रामचंद्र शिंदे वय 56 राहणार खारघर, प्रीतम पाटील वय 33 राहणार सांगली, विनोद गोरे वय 56 राहणार पनवेल, सुजाता खरतरे वय 49 राहणार पनवेल आणि विशाल सुरेश पाटील वय 34 राहणार पनवेल हे या अपघातात जखमी झाले. यातील एसटी बस क्रमांक MH 14 BT 4936 वरील चालक संदीप दरबार सिंग हे बस कराड ते वाशी असे घेऊन जात असताना बसमध्ये एकूण 30 प्रवासी होते. पुणे ते मुंबई एक्सप्रेस हायवेने मुंबई बाजूकडे जात असताना अपघाता ठिकाणी आले असता टाटा कंटेनर क्रमांक CG 04 LW 071 हे अपघात ठिकाणी चौथ्या लेनवर उभी केलेली असता कंटेनरच्या पाठीमागील उजव्या बाजूच्या भागावर एसटी बस आदळून अपघात झाला. अपघातात जखमी 5 जणांना MGM Panvel उपचाराकरता IRB कडील ॲम्ब्युलन्स पाठवण्यात आले. तसेच एसटी बसचे वाहक, कंडक्टर यांना पुढील उपचाराकरता खोपोली येथे पाठवण्यात आले. बसमधील इतर प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून मार्गस्थ करण्यात आले.